आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार पुणे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय सिंहगड रस्ता परिसरात अल्पवयीन मुलाने गोळीबार केल्याची घटना ताजी असताना बुधवार पेठेत एका युवकाला पिस्तुलाचा धाक दाखवून जिवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे हा प्रकार रविवार दिनांक तेवीस जून रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास बुधवार पेठेतील सार्वजनिक रोडवर घडला आहे याबाबत प्रसाद अरुण भोसले वर्ष तेहतीस राहणार मारुती हाईट्स कसबा पेठ पुणे यांनी सोमवारी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यानुसार विजय केशवराव घुमारे वर्ष पन्नास राहणार श्री सरस्वती हाईट्स बुधवार पेठ पुणे याच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे सात पाचशे चार महाराष्ट्र पोलीस कायदा आम ॲक्ट क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विजय घुमारे यांनी फिर्यादी प्रसाद भोसले यांच्यात एक महिन्यापूर्वी थोंकल्याच्या कारणावरून वाद झाला होता याचा राग आरोपीच्या मनात होता रविवारी रात्री फिर्यादी व त्यांचे इतर चार मित्र बुधवारपेठेतील श्री सरस्वती हाईट समोरील सार्वजनिक रोडवर गप्पा मारत बसले होते त्यावेळी फिर्यादी यांना खोकला आला याचा राग धरून व एक महिन्यापूर्वी झालेल्या वादाचा राग मनात धरून आरोपी विजय घुमरे याने कंबरला असलेले पिस्टल सारखे हत्यार बाहेर काढले पिस्टल लोड करून प्रसाद भोसले यांच्या पोटाला लावून शिविगाळ केली तसेच पिस्टलमधील सर्व राऊंड तुझ्या पोटात फायर करेन तुला आता काही जिवंत ठेवत नाही तुला खल्लास करून टाकतो मला किरकोळ समजतो का असं म्हणत आरोपीने पिस्टलचे टिगर दाबून जिवे मारण्याचा प्रयत्न केला पिस्तूल मधून गोळी सुटली नसल्याने फिर्यादी पिस्टॉल बाळगून परिसरात दहशत माजवल्याचं नमूद केलंय तपास पीएसआय भीमराव मांजरे करत आहेत पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर